हॅलो, कोण बोलाले?
हा हॅलो. हॅलो. हा,
कोण बोलाले?
मी डॉक्टर सदावर्ते बोलायलो.
सदावर्ते साहेब, काय उगं मागा लागले हो तुम्ही मराठा समाजाच्या मायला?
अरे बाबा, माझी संवैधानिक भूमिका आहे, असं त्रास देऊ नको.
त्रास नाही सर, तुम्ही ऐका की तुम्हाला खूप दिवस ट्राय करतो फोन.
मी काय ऐकू रे बाळा, तू मी ओळख ना पाळख तुझी माझी, कोण बोलायलास?
ओळखीची आवश्यकताच नाही सर, पण तुम्ही आमच्या समाजावर काय हे करता विनाकारण?
आवश्यकता कशी काय नाही यार, कम्युनिकेशनला आवश्यकता आहे. काय नाव आहे तुझं?
माझं नाव लक्ष्मण नवले, तालुका अर्धापूर, जिल्हा नांदेड, मेंढला खुर्द.
मी अरे बाबू, मी बी तर चनापूरचा शेतकरी आहे. तू मला लांबून काला सांगायला?
हा मग साहेब, आम्ही तुमच्या बघालो, आम्ही तुम्ही युट्यूबला लाईव्ह येता.
मी त्या देशमुखाच्या मळ्यामध्ये अनेक वेळेस जेवण खाऊन झालेलं आहे. विचार जाऊन तू आपल्या लहानकरांना विचार, तू जाऊन राहुल आपल्या याला सुभाषला जाऊन विचार, तू जाऊन आपल्या या वकील साहेबाला जाऊन विचार.
हो सर, मग आम्हाला मान्य आहे तुमचं, पण तुम्ही ऐका ना, ऐका ना सर, प्लीज ऐका ऐका एक मिनिट. हो सर. हो, देसाईनं काल तुमचं नाव काढलं, ते बरोबर आहे तुमचं.
मग अरे माझं रात्रंदिवसाचं खाणं त्याच्या घरामध्ये ताटाला ताट, एका ताटात जेवलेले आहेत आम्ही.
हो सर, मग तुम्ही विरोध का करायला मराठा समाजाचा?
मग अरे पण तुला भूमिका तेच सांगतील, खरी भूमिका त्यांना सांग.
नाही, तुम्ही काल काय म्हणले, ऐका की, ऐका पाटील, हॅलो सॉरी, सदावर्ते साहेब.
ऐकून घे, ऐकून घे, वकील साहेबाला काय म्हण, ऐक तर, ऐक की रे, अरे ऐक की, मी काय कुठं नांदेड सोडून कुठं राहणार आहे, ऐकून घे.
हा. हो ना, हो ना, हा.
तू की नाही देसाईला विचार जाऊन बरं का, की म्हणा साहेब, म्हणा सदावर्ते साहेबाची भूमिका ही योग्य आहे की अयोग्य आहे?
हम्म.
त्यांनी अयोग्य म्हणू दे, मला सांग फोन करून.
ठीक आहे, ते करतो, पण आता माझा ऐकता का एक मिनिट?
हा बोल.
काल तुम्ही काय म्हणले, मनोज दादा जरांगे आपले शिवाजी महाराजांच्या पायथ्याखाली बसून असं बोलत आहेत.
हो, मला सांग, माय बहिणीवर आता तुला सांग का, आता माय बहिणीवर माझ्या किती शिवा मिळतात माहितीये का?
हा.
ही कोणती पद्धत आहे मला सांग. सिम्मीचा एक कार्यकर्ता, एक मुसलमान दाढीवाला, तिथं येऊन मराठा समाजाच्याच सन्माननीय एकमात्र जे शिंदे असतील किंवा सन्माननीय जे कोणी उपमुख्यमंत्री असतील त्यांना ती शिवीगाळ ती योग्य वाटते का रे?
हम्म. हम्म.
सिम्मीचा माणूस आहे, त्याचं पोरग सिम्मीमध्ये होतं. मराठा समाजाच्याच एका पत्रकारांनी, ज्येष्ठ पत्रकारांनी तिथून पाठवलेलं मला माहिती आहे.
हम्म.
ही योग्य आहे का रे? मला सांग बरं, ही कोणती भूमिका आहे?
योग्य नाही करत सर. तुम्ही मनोज पाटलाला मग का टार्गेट करायला विनाकारण?
अरे मग कोण कोण कोणाला टार्गेट करते, कोणाला वेळ आहे मला सांग.
तुम्हाला कशाला केलो तुम्ही म्हणल्या?
कोण कोण मनोज, माझी काय ओळख की पाळख? मी जसं देसाईंचं ऐकून घे, हे बघ, ते काय मला सांगू नको, ते गप्पा करू नको माझ्यासोबत.
जरांगे पाटील सगळ्या ऑल इंडियाला माहित झाला तो.
मी देसाई साहेबांचा हे बघ, आता तू आगाव बोलायलास, आता आता बोलत नाही मी.
गप्पा नाही सर, मला काय गोडी आली नाही काय, माझं तुमच्यावर प्रेम नाही गप्पा करायला. मी तुम्हाला खणखणी विचारायलो की तुम्ही विरोध का करायला मराठा समाजाचा?
काय
मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध का करायला तुम्हाला?
माझा संविधानिक भूमिका आहे माझी.
बरोबर. संविधानिक म्हणजे तुम्हाला आम्हाला नको वाटायला का आरक्षण मराठ्याला?
नाही देता येत नाही, चल पुढे बोल. देता येत नाही, पुढे बोल.
पुढे बोल म्हणजे तुमच्या घरचं आहे का आरक्षण?
हो, संविधानिक भूमिका आहे, संविधान सर्वश्रेष्ठ आहे.
नाही, तुम्ही काय देशाचे काय प्रथम नागरिक झाले काय आज?
मी प्रथम नागरिक नाही, मी अभ्यासक आहे, प्रथम अभ्यासक असेल, तुझ्यापेक्षा जास्त असेल.
काय अभ्यास आहे तुम्हाला? अभ्यास काय आहे तुम्हाला? आरक्षण कुठं लिहिलेलं आहे मराठ्याला देऊ नका म्हणून?
हे पहा, आता तू जास्त बोलायला, तू पाणी कम चायस, हे तू हे बोलणं असं बोलू नका.
पाणी कम चाय नाही, तुम्ही डॉक्टर हो, तुम्हाला ढोराचा डॉक्टर आहात का तुम्ही?
चल ठेव, चल रे, चाल ठेव, नाही मिळत, चल ठेव.
अरे बांग्या डोळ्याच्या, सरळ बोल तू मादरचोद.
अरे तू कोणाला शिकवायलास? त्याच गावचा शेतकरी हो, त्याच गावचा हो, समजलास काय?
तुला शिकवलो आंधळ्या डोळ्याच्या, तुला डोळे येत काय?
तुझ्यासारख्याला घाबरत नाही मी, समजलास काय?
अरे बांग्या डोळ्याच्या, तू मनोज पाटलाच्या चिपड्या तोंडाच्या, तू लायकी आहे का रे पाटलाबद्दल बोलायची?
अबे जाय बे, जाऊन झाला त्या मनोज जरांगेला जाऊन सांग, त्याचा चमचा आहेस ना तू, त्याचा चमचा आहेस ना तू, त्या जरंग्याचा चमचा आहेस ना, त्याला जाऊन सांग, त्या जरंग्याला जाऊन सांग, तू चमचा आहेस ना त्याचा.
खोटकाडा तुझ्यासारख्या खिशात येतात आमच्या पाटलाच्या, समजलं का मादरचोदा? आंधळ्या डोळ्याच्या, तू बांगा नाही आंधळ्या आहास. तुला डोळा तरी आहे का एक तरी?
हेच बोलू शकतोस, हेच बोलल्यानं आरक्षण मिळालं का सांग. चल माफी माग, चल माफी माग, चल माफी माग.
आरक्षण मिळायचं नाही, तू का गांड घ्यायला प्रत्येक वेळा आरक्षणाबद्दल?
नाही मिळत,
माफी मागाय तू कुठला बालखानच काय?
माफी माग, मागावं लागल.
तू माग जरांगे पाटलाची माफी मागतो तुला, माग बरं तू.
कोण त्या जरंग्याला ते काय शिक्षण नाही काय? देसाई साहेबाला तरी जाऊन सांगे, वकील साहेबाला समजलंच काय?
तुला काय झाटा येते का? तुला ढोऱ्याचा डॉक्टर काय तू? तुला काय येते मग?
अबे त्या देसाई साहेबांच्या पाया पडून तर मला फोन लावलास, देसाई साहेबांच्या पाया पडून मला फोन लावलास, मला मिनती करून विनंती करून मला बोलायलास, शिवा द्यायला त्या जरंग्याचा चमचा बनवून.
तू कसा विरोध करायला मराठा समाजाच्या आरक्षणाचा? तुला झाटा नाही विनंती करू वाटत, तू कुठला बालखानच काय? तू मराठा समाजाला विरोध करायला चुत्या
हो, 100% आरक्षणाला विरोध आहे. चल बोल.
कस काय आहे? तू बालखानच का कुठला? तुझ्या हातात काय झाटा आहे काय?
माझ्या हातात भारतीय संविधान आहे, तुझ्या हातात ते शिवीगाळ आहे, तुझ्या तोंडात तशी शिवीगाळ आहे.
काय तू काय राष्ट्रपती आहेस? नाही, राष्ट्रपती आहेस काय तू? तू राष्ट्रपती आहेस देशाचा?
मी माझ्या हातात भारताचं संविधान आहे, संविधान सर्वश्रेष्ठ आहे.
अरे जरांगे पाटलाच्या मागे तुला माहित आहे किती पब्लिक आहे आज?
माफी माग शिवी दिल्याबद्दल.
7 कोटी मराठी मुंबईला आहे ते.
आता ठेव, 3 सेकंद देतो माफी मागायला.
तू बोलले तुझ्या मागे किती येतात?
3, 1 2 3, 3 सेकंद दिले, तुझा वेळ संपलेला आहे.
हा हा हा, चल ठेव ठेव भांगा डोळा.
चल का.